सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. One B H K, two B H K flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक टू बी एच के फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न, आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ.
खासदार सुनील तटकरे यांच्या शुभहस्ते रोहा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत वरसे हद्दीतील विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. वरसे येथील पायाभूत सुविधांसाठी लागणारा निधी माझ्या माध्यमातून आमदार अनिकेत तटकरे, मंत्री आदिती तटकरे तसंच मधुकरराव पाटील व इतर सहकाऱ्यांचा पाठपुरावा करून निधी सहज उपलब्ध झाल्यामुळे येथील विकास कामं झपाट्याने झाली. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी माझ्या विनंतीला मान देऊन धाटाव, वाशी तळावर आणि वरसे इथं अनेक विकास कामं केली जात आहेत. वरसे परिसरातील नागरिकांशी गेल्या अनेक वर्षांपासून आपले ऋणानुबंध आहेत. त्यामुळे येथील नागरिकांनी एखाद्या नेतृत्वाला तालुका स्तरावर तसंच जिल्हा स्तरावर भक्कम साथ दिली तर निश्चित त्या विभागाचा विकास होतो, याचा प्रत्यय वरसेमधील सुजाण नागरिक अनुभवतायत, असंही खासदार तटकरे यांनी येथील कार्यक्रमाच्या प्रसंगी हे प्रतिपादन केलं.
ठेवलेला आहे. यापूर्वी मागासवर्गीय मुलींना, आदिवासी मुली माझ्या हक्काच्या असलेल्या वरसे ग्रामपंचायतीमध्ये विविध कामाचा लोकार्पण, उद्घाटन, भूमिपूजन सोहळा ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पाडला जातोय ते ज्येष्ठ सहकारी नेते मार्गदर्शक मारुतीराव कर्डिले, तालुक्याचे पक्षाचे अध्यक्ष विनोदभाऊ काशीलकर, शंकररावजी भगत, आमचे बुवा देवधर शेठ, गावचे तरुण सरपंच अमितजी, उपसरपंच आमच्या महिला भगिनी, व्यासपीठावर या ठिकाणी बसलेले दीपिकाताई चिपळूणकर, प्रीतमताई पाटील, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सदस्य भगिनी, माजी सरपंच आमचे पाटील, तमाम या परिसरातील नागरिक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष या गावचे सुपुत्र मारुकर मधुकरराव पाटील तब्येतीच्या ठीक नसल्यामुळे त्यांच्या अनुपस्थित पण त्यांच्या मनाच्या उपस्थितीत आज या ठिकाणी विविध कामाचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी होत आहे. एखादं कर्तृत्व नेतृत्व एखाद्या परिसरामध्ये जन्माला आलं आणि भक्कमपणाची साथ तालुका जिल्हा स्तरावरती मिळाली तर गावाचा विकास किती झपाट्याने होऊ शकतो ते आता वरसा, निवी, भुवनेश्वर या सगळ्या परिसरामध्ये जी काही नवीन नवीन वसाहत वसलेली आहे ही सगळी सुजाण नागरिक त्या ठिकाणी अनुभवत आहेत. गेल्या दहा बारा वर्षामध्ये या सगळ्या परिसरामध्ये नागरीकरण इतक्या मोठ्या प्रमाणावरती वाढलं, चार चार पाच पाच मजल्याच्या उंच टोलचंग इमारती त्या ठिकाणी झाल्या. एखाद्या इमारतीमध्ये इतकी कुटुंब राहतात की एखाद्या वाडीमध्ये जेवढी वस्ती असते तेवढी त्या ठिकाणी वसलेली पाहायला मिळते. अशा वेळेला ज्या काय पायाभूत सुविधा या ठिकाणी आवश्यक होत्या, विशेष करून पिण्याचं पाणी, अंतर्गत रस्ते, <clears throat> गावातील स्ट्रीट लाईट, समाज मंदिरं, वेगवेगळ्या ठिकाणी असलेलं इतर सामाजिक काम, या सगळ्या गोष्टीवरती भर मधुकरराव पाटलांनी सातत्याने त्या ठिकाणी ठेवला. त्यांच्या सर्व सहकार्याने या कामामध्ये अतिशय दक्षतेने भूमिका घेतली. मी असेल, नामदार आदिती असेल, अनिकेत असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे सर्व तालुका स्तरावर नेते असतील, या सर्वांच्या सहभागातून आपण मोठ्या प्रमाणावरती निधी या सगळ्या परिसरामध्ये मिळवू शकतो. मधल्या कालावधीमध्ये मला आभार मानले पाहिजेत राज्याचे उद्योगमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांचे. एम I D सीच्या मार्फत त्यांनी मोठ्या प्रमाणावरचा निधी माझ्या विनंतीनुसार वाशी ग्रामपंचायत, आटाव ग्रामपंचायत, वरसे ग्रामपंचायत या सगळ्या परिसरामध्ये उपलब्ध करून दिले. आता किल्ल्याच्या ग्रामपंचायतीची सुद्धा मागणी होते, त्याला सुद्धा त्या ठिकाणी आता आपण रस्त्याची मोजणीचं काम सुरू केलेलं आहे. कामही एक अव्याहतपणाने चालणारी प्रक्रिया आहे. पण अशा वेळेला या सगळ्या निधीची उपलब्धता झाल्याच्यामुळे आपल्याकडे जसं आता गेल्या वर्षीच्या मोठ्या प्रमाणात निधी डी पी डी सीतून आपण दिला होता, वरसेगावमध्ये जाणारा रस्ता आपण पक्का कॉन्क्रीट करण्याचा केला. गेल्या वर्षी अशाच एका कॉन्क्रीट करण्याच्या कामाचं आपण लोकार्पण केलं होतं. त्याची आवश्यकता आहे, कारण आता नवीन सरकारने केलेल्या नियमाप्रमाणे फार फार मोठ्या उंच इमारती या सगळ्या परिसरामध्ये उभ्या राहतील. दहा मजल्याच्या, बारा मजल्याच्या, चौदा मजल्यापर्यंत उंचीची परवानगी आहे. म्हणूनच गेल्या पंधरा वर्षात तीन वेळेला नवीन नवीन सुधारित पिण्याच्या पाण्याच्या योजना आपण दिल्या, फिल्टर टँकची व्यवस्था केली आणि अधिकाधिक पाण्याची व्यवस्था कशी होईल याचाही प्रयत्न झाला. मधल्या कालावधीमध्ये घनकचरा प्रकल्पाचा प्रश्न निर्माण झाला होता, त्याच्यातही कशा पद्धतीने मार्ग काढता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा आपण प्रयत्नाची पराकाष्ठा केली आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा इतक्या नागरीकरण झाल्याच्या नंतर घनकचरा हा निर्माण होणारच. त्याचं व्यवस्थापन नीट झालं नाही तर गावामध्ये तो कचरा तशाच पद्धतीने साठून राहिला तर मोठ्या प्रमाणावरती आरोग्याला त्रास होऊ शकतो. ही भूमिका लक्षामध्ये ठेवत आपण त्या पद्धतीची सुद्धा सुविधा प्रयत्न केला. एम I D सीच्या परिसरामध्ये किंवा तालुक्याच्या मुख्यालयाच्या जवळच्या ग्रामपंचायती या खूप मोठ्या प्रमाणात विकसित झालेल्या पाहायला मिळते. अलिबागला वरसोली असेल, टेंभरे असेल, पाठबळ आमच्या पाठीमागे उभं केलं. नव्या पिढीला मला सांगायला नक्कीच सांगितलं पाहिजे की वरसे दोन्ही गा रोड मिळून एकच ग्रामपंचायत त्या कालावधीमध्ये, जशी धाटाव किल्ला ग्रामपंचायत सुद्धा एकेकाळी एकत्रित ग्रामपंचायत होती. जिल्हा परिषद अध्यक्ष झालो, कैलासवासी मारुतीराव पाटील गावचे सरपंच होते. खरं तर रोड आणि रोडच्या परिसरामध्ये कारखानदारी असताना कारखानदारीचं उत्पन्न सोडत ग्रामपंचायतीचं विभाजन करण्याचा मनाचा मोठेपणा त्यावेळेला मारुतीराव पाटलांनी दाखवला. बाईंनी पण त्या कामामध्ये पुढाकार घेतला. धाटाव किल्ल्याच्या स्वतंत्र ग्रामपंचायती अस्तित्वात आल्या आणि आज त्या त्या भागातलं स्थानिक नेतृत्व नव्याने जे तयार होत आहे त्या माध्यमातून विकास आपण पाहतो. या सगळ्या परिसरामध्ये आज कारखानदारीच्यामुळे राज्याच्या वेगवेगळ्या भागांतील, काही वेळेला राज्याच्या बाहेरील सुद्धा आणि आपल्या जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणावरचे नागरिक या सगळ्या परिसरामध्ये आज मोठ्या प्रमाणावरती आले. स्वाभाविकपणाने इथल्या संस्कृतीचे समरस झाले. त्या गावाच्या मातीशी जेवढे ते समरस आहेत, आज इथे बाहेरचे आलेले.